जगन्नाथ सपकाळे NRC school Mohane या शाळेतले शिक्षक असून नागरिकांच्या मनात जागरूकता आणि सामाजिक मानसिकता निर्माण करून समाजसेवा करण्याचे त्यांनी ठरवले. विद्यार्थ्यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. गेल्या 3 वर्षापासून स्वच्छता अभियानाचा प्रसार करून शाळा परिसर आणि काळा तलाव इथे उपक्रम राबवित आहेत. ठाणे वैभव या वृत्तपत्राने 2016चा आदर्श शिक्षक पुरस्कार जगन्नाथ सपकाळे यांना देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच या कार्यासाठी सुरेश कदम यांचे सहकार्य लाभले. सामाजिक कृतज्ञता फेडण्यासाठी आणि नैतिकता प्रत्येकात असावी यासाठी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. Bureau report, India TV news.
मी NRC school Mohane या शाळेतील उपशिक्षक, मराठी माध्यमात मी शिकवतो आणि शिक्षकी पेशाबरोबर आणखी सामाजिक बांधिलकी म्हणून मी निरनिराळे उपक्रम राबवतो आणि या ठिकाणी माझ्या या कार्याचा गौरव म्हणून ठाणे वैभव या दैनिकाने आयोजित केलेला कालचा जो कार्यक्रम होता त्यात आदर्श शिक्षकाचा पुरस्कार मला दिलेला आहे. मी शाळेतील शिकवण्याबरोबर विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या विकासासाठी निरनिराळे उपक्रम राबवतो. उदाहरणार्थ स्वच्छता अभियान हा माझा मुख्य उपक्रम. या उपक्रमाद्वारे मी गेल्या 3.5 वर्षापासून काळा तलाव इथे सकाळी मॉर्निंग वॉकला जर फिरायला जातो तेव्हा त्या ठिकाणी पडलेला जो कचरा आहे तो मला आधी अस्वस्थ करायचा आणि इथे स्वच्छता ही का होऊ नये आणि स्वच्छता असेल तर किती छान वाटेल ही कल्पना माझ्या मनात आली आणि लगेच दुसऱ्या दिवशी मी मोठी कॅरीबॅग घेऊन त्या ठिकाणी हजर झालो आणि हा कचरा गोळा करत असताना मला एक समाधान मिळालं, स्वच्छ झाल्याचा, एरिया स्वच्छ झाल्याचा एक आनंद मिळाला आणि हा उपक्रम मी दररोज गेल्या 3-3.5 वर्षापासून राबवतोय आणि याचा माझा उद्देश हा होता, हा कचरा उचलणे हा उद्देश नसून लोकांमध्ये जागृती निर्माण करणे, मानसिकता त्यांची बदलणे हा माझा उपक्रम होता. आणि मला सांगायला आनंद वाटतो की गेल्या 3 वर्षानंतर आजची स्थिती जर पाहिली तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि लोकांमध्ये ते जागृती पसरवण्याचं, त्यांच्या मनात चांगली मानसिकता निर्माण करण्याचं माझं जे उद्देश होता तर तो सफल झाल्याचा मला आनंद वाटतो. आणि माझ्या या कार्याची दखल मला वाटतं ठाणे वैभव या दैनिकाने घेतली असावी आणि त्यामुळे मला पुरस्कार मिळाला.
त्याच्यात किती लोकांनी आपल्याला साथ दिलं?
मला यामध्ये आधी सुरुवातीला मी one man show, one man army या प्रकारे हे कार्य करत होतो, पण माझे मित्र सुरेश कदम यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं, याच्यासाठी खूप साथ दिली, सक्रिय सहभाग त्यांनी घेतला. आणि आज सांगायला एक आनंद वाटतो की माझ्याबरोबर इतरही नागरिक जेव्हा खाली कचरा उचलण्यासाठी खाली वाकतात तेव्हा मला कुठेतरी समाधान वाटतं की इथे ही माणसाची मानसिकता आहे तर ही बदलली आणि माझा उद्देश तिथे सफल झाला. आणि मला वाटतं की इथे मी थांबणार नाही, हेच कार्य मला पुढे करायचं आहे. आणखी इतर ठिकाणी हीच जागृती मला पसरवायची आहे. त्याचप्रमाणे नेत्रदान, अवयवदान यासाठी देखील माणसांमध्ये, समाजामध्ये जागृती पसरावी, त्याबद्दलच्या अडी दूर व्हाव्या, त्याची खरी जाणीव लोकांमध्ये निर्माण व्हावी, यासाठी मी प्रयत्न.